जय शिवराय मित्रांनो, शुभप्रभात सगळ्यांना. तर आजचा चॅलेंजचा आपला सातवा दिवस आहे. नऊ वाजून वीस मिनिटं झालेले आहेत आणि आपण आता चालू करतोय. तर आज बघूया जरा नवीन पद्धतीने बिझनेस करण्याचा प्रयत्न करू. आणि ola नाही, ola तर लॉग इन होत नाही आपलं, तर uber आणि rapido या दोन प्रकारे आपण बिझनेस करू. ॲटलिस्ट आपण उबेरच्या बावीस ट्रिप मारतोय ना, तर वीस ट्रिपा तरी मारण्याचा प्रयत्न करू rapido आणि उबेरच्या मिळून. तर बघूया आजपासून इन्सेंटिव्हच्या पाठीमागं पळायचं नाही असा विचार करतोय. चलाच, लॉग इन करून आपण rapido चालू केलं होतं. एक एक किलोमीटर मी कस्टमरला आणायला गेलो. मला फोन मी फोन केला एक तर उचलला नाही, दुसऱ्यांदा फोन केला, पाच मिनटं थांबा म्हणले, थांबलो पाच मिनटं. नंतर काय फोन बी नाही उचलला ना काहीच नाही. मग शेवटी कॅन्सल केलो, त्याच्यात आपले पंधरा मिनटं वाया गेले. नंतर केलं uber, तर उबेरला डी वाय पाटील सोडली, एक पंचेचाळीस रुपये घेतले कस्टमरकडून. तर बघूया आता कुठली लागते ट्रिप, ola लागते आपले uber लागते का rapido लागते. काय आहे rapido चे एकदम फालतू कस्टमर असतात. हा आता हे शिवनगरी गणपती मंदिर टाकलंय, मी इथं येऊन थांबले बरं का, पाच मिनिटं झाले. मला फोन करून सांगते की इकडे ह्या गल्लीत या, त्या गल्लीत या, तिथे एक दुकान आहे. आता मी कुठलं दुकान शोधून कुठलं काय करू सांगा. आता कुठला ट्रान्सफॉर्मर आहे तिथं, तिथून यायला सांगते ट्रान्सफॉर्मर. आता मी कॅन्सल पण नाही करणार, बसू दे तसं. बघू आपल्या उबेरची ट्रिपा बघूया. अरे काय सकाळपासून आहे, तिसरी ट्रिप आहे अशी. लोक ॲड्रेस सांगतात, म्हणजे टाकतात एक आणि म्हणतात आम्ही हे टाकलंच नाहीये, हा ॲड्रेस टाकलाच नाहीये. धन्य आहे म्हणलं, कोण फोनच उचलत नाही. अरे बुक करत, तुम्हाला जायचं नसेल तर बुक करता कशाला ना. ओके फालतूमध्ये टाइम, एक तर टाइम कमी असतो माझ्याकडे, असा टाइम वेस्ट करताय. तर भावांनो मला असं एक तास सांगा फक्त की तीच ट्रिप येते. तर आता मी rapido ची एक ट्रिप घेऊन आलो होतो. पहिली मोरेश्वर भोंडवे यांचा घर आहे, नगरसेवक, बऱ्याच जणांना माहीत असून, तिथून ट्रिप चालू केली आपण आणि ड्रॉप केलं इकडे भोंडवे कॉर्नरला. अठ्ठेचाळीस रुपयाचे होते बिल, अठ्ठेचाळीस होतं, त्याला वीस रुपये एक्स्ट्रा भेटलं आपल्याला, म्हणजे त्यांनी टिप ॲड केली असेल. तर जाताना कस्टमर मला म्हणले की मला तिथं जायचं आहे, औषधं कलेक्ट करायचे आहेत आणि तिथून मग मला काटेवस्तीत जायचं आहे. काटेवस्तीमध्ये कुठं, पुनावळे साईडला, काटेवस्ती एकदम आतमध्ये जिथं ट्रॅफिक जास्त असतं आणि धूळ बीळ जास्त असते. मी म्हणलं मॅडम मला काही जमणार नाही तिकडे यायला, तुम्ही दुसरी गाडी बुक करा. तर ठीक आहे, पैसे पेमेंट केलं त्या मॅडमनी. आणि तिथंच मला एक जण आला की तो म्हणला बिजलीनगरला जायचं आहे, हनुमान स्वीटच्या इकडं. मी म्हणलं ॲपमध्ये किती दाखवते? अठ्ठेचाळीस रुपये. हां, मी म्हणलं आपल्याला अजिबात जमणार नाही, कारण हे जवळजवळ अडीच ते तीन किलोमीटरचं अंतर आहे. पहिलंच आपल्याला हे लोक कमी ह्याच्यामध्ये देतात पैसे. ola असू दे, uber असू दे, rapido असू दे, कमी ह्याच्यामध्ये पैसे देतात. आणि तुम्ही म्हणाल हां मीटरने देतात, मीटरने का जायचं? ऑफलाईन बुकिंग आलेली आपण मीटरच्या रेटने का जायचं, मला ते कळत नाही. ऑफलाईन बुकिंग तुम्ही पण मीटरच्या रेटने मारता का, मला एवढं कमेंट करून सांगा मित्रांनो. मारत असाल तर तुम्ही चुकी करताय, कारण ऑफलाईन बुकिंगच आपल्याला पैसे थोडे एक्स्ट्रा पैसे भेटण्याचं एक साधन आहे. तर तुम्ही ऑफलाईन बुकिंग कधीही ola uber च्या रेटने घेत जाऊ नका. तुम्ही तुमचा रेट सांगा तिथं, मला एवढंच सांगायचं आहे. तरच आपला रिक्षाचा धंदा हा प्रॉफिटमध्ये येईल मित्रांनो. नाहीतर मग ola आणि uber rapido च्या रेटमध्ये जर पळालात तर खूप अवघड आहे, धंदा बंद करण्याची वेळ येईल. तर मी आता जस्ट दिवा पाट्यांमध्ये एक ट्रिप सोडली आहे चाळीस रुपयाची. मी विचार केला की मी यांना आणायला गेलो किती सहाशे मीटर, ठीक आहे, सहाशे सातशे मीटर, ट्रिप आहे दोन किलोमीटर. हे डिस्टन्स किती झालं? टू पॉईंट सेवन किलोमीटर. आपल्याला भेटणार चाळीस रुपये. मग हा रेट किती पडला, कसा पर किलोमीटर पडलाय तर तुम्हाला सांगतो. आता हे चाळीस म्हणजे जवळजवळ दोन पॉईंट सात, ह्याला चाळीस रुपयाला दोन पॉईंट सातने भागा, मग उत्तर येईल तुम्हाला. तर ही ट्रिप काहीच परवडत नाही आहे मित्रांनो. चाळीस रुपयाच्या अशा ट्रिप आहे ना, काहीच परवडत नाही. फक्त ओव्हरऑल एक इन्सेंटिव्ह भेटतो दोनशे साठ रुपयाचा, तेवढंच काहीतरी मनाला समाधान भेटतं. कारण कारण गॅसचे पैसे आपण जो गॅस लागलेला आहे त्याच्यासाठी इन्सेंटिव्ह भेटतो, तेवढा वसूल होतं, तेवढंच काहीतरी, बाकी काही नाही. तर आत्तापर्यंतची आपली सगळ्यात मोठी ट्रिप होती जी होती आपली नव्याण्णव रुपयाची. तर सकाळपासून सांगतोय तुम्हाला, आणि ही पण नसती झाली. आता मी कुठून कस्टमरला घेतलं होतं, हां मी डी वाय पाटीलच्या आतमध्ये होतो, कस्टमरला ड्रॉप केलं. तुम्हाला सांगितलं ना मी चाळीस रुपयाच्या ट्रिपचं महाभारत. तर तिथून गेटवर आलो, लगेच आपल्या दुसरी ट्रिप पडली, ती पण चाळीस रुपयाची होती. तीन पोरं होती, त्यातल्या दोन पोरी एका ठिकाणी उतरल्या आणि एका पोराला जायचं होतं, त्यांनी टॉप ॲड केला जो होता ताथवड्याचा, S K C N G pump माहीत असेल तर तिथं कस्टमरला ड्रॉप केलं आणि शंभर रुपये घेतलेले आहेत आपण. ठीक आहे, फायदाच झाला आपला, लॉस काही नाही झाला. फक्त आता जाताना हे धूळ बिळ आहे ना नाका तोंडात जाणार आपल्या, आणि त्याची होती मला ॲलर्जी, धुळाची धुळीची ॲलर्जी होते.
आल्यापासून दोन rapido च्या ट्रिपा मारलेल्या आहेत, एक अठ्ठावन्न आणि एक बावन्न रुपये. तर बरं वाटतं जरा rapido चे थोडे जास्त पैसे येतात, नाहीतर uber चे कसे चाळीस रुपये असे किरकोळ भाड्याला चाळीस रुपये देत आहेत. तसं rapido अठ्ठेचाळीस, ola सेहेचाळीस, पंचेचाळीस असं देतं आपल्याला. तर मित्रांनो, दोन ट्रिपा उचललेल्या आहेत, एक rapido एक uberची, आणि मला समजत नाही आहे मी कोणती मारू. तर मित्रांनो, मगाशी मला एका सबस्क्रायबरचा फोन आला होता आपल्या, जाधव को जाधव लातूरवरून फोन होता. तर तो म्हणत होता की बाबा गाडी घ्यावी का अशी तसं असं तसं विचारत होतो. तर कमी डाऊन पेमेंटवर गाडी घेऊ का असं त्याचं म्हणणं होतं. पण मित्रांनो, मी सजेस्ट करेन तुम्हाला, तुम्ही तुमची परिस्थिती घरची चांगली असेल बाबा गाडी तुम्ही पाच सहा महिने असे ब हप्ते भरू शकता बसल्यावर, गाडी बसूनही तुम्ही हप्ते भरू शकता, पाच सहा हप्ते असेच भरू शकता, तरच तुम्ही गाडी घ्या. कमी डाऊन पेमेंटवर गाडी घ्यायच्या नादात पडू नका, कारण माझं काय असं पर्सनली फायदा होणार नाही की तुम्ही गाडी घेतली आहे तर सगळ्या ट्रिपा तुम्हाला जाणार, मला ट्रिपच भेटणार नाही, तर असं काही नाही आहे. तुमच्या एक साठी सांगतोय मी, कमी डाऊन पेमेंटवर गाडी घेऊ नका. कारण सांगतो तुम्हाला, तुम्हाला व्याज जास्त व्याज जास्त तुम्हाला भरावं लागणार आहे. इथून पुढं धंदा होईल का नाही याची शाश्वती नाही आहे. bike taxi चालू होणार आहे, मेट्रो चालू होणार आहे, भरपूर भरपूर ठिकाणी जॉईंट होणार आहे, पूर्ण पिंपरी चिंचवड पुणे मेट्रोनी कचाकच जॉईंट होणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम अशा तुम्ही माझे नवे व्हिडिओ बघत असाल नवीन यांच्यानी, तर तुम्हाला पण इच्छा असेल गाडी घ्यायची तर जास्तीत जास्त डाऊन पेमेंट करा, जेणेकरून हप्ता भविष्यात कमी येईल. आणि जर पैसे नसतील थोडे दिवस थांबा, पण कमी व्याज आणि म्हणजे आपले कमी डाऊन पेमेंटने गाडी बिलकुल घेऊ नका, कारण नंतर म्हणाल तुम्ही की बाबा धंदा होत नाही तुझ्यामुळं गाडी घेतली, मला असे भरपूर जण म्हणालेत. तर आपण आहोत आता रावेतमध्ये, इथे जस्ट आपण एक ट्रिप सोडली जी आपण आणली होती दुर्गा टेकडी साईडने. तर सी एन जी पंप जवळ असल्याने आपण सी एन जी भरायला जाऊया, बघूया कितीचा सी एन जी बसतोय. दोन कांड्या आहेत आपल्या गाडीत तसा, तरी पण सी एन जी पंप जवळ आहे, मग भरूनच घेऊया. तर धंद्याचं बोलायचं झालं तर आपल्याला rapido ने नंतर चांगली साथ दिलेली आहे. संध्याकाळी चांगला ट्रिप लागलेल्या आहेत आपल्याला, बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या ट्रिपा मारलेल्या आहेत आपण, त्याच्यामुळे धंदा पण व्यवस्थित झालेला आहे आतापर्यंत तरी. तरी आपल्याला अजून किती पावणे सहा वाजलेत आता, तरी आठ सव्वा आठ वाजेपर्यंत काम करूया आपण तरी. तर बघूया कितीचा सी एन जी बसतोय ते.
तर मित्रांनो, आपण आता सी एन जी पंपावर आलेलो आहे. तर आपल्या गाडीच्या पाठीमागं आपला एक सबस्क्रायबर आहे, त्यांच्यासोबत बोलणं झालं. तर आता परत आपल्या व्हिडिओमध्ये त्यांना घेऊया आपण. आपला नंबर आलेला आहे. तर नमस्कार मित्रांनो, हे आपले सबस्क्रायबर मित्र आहेत. नाव सांगा तुमचं.
नमस्कार, सु- सूरज वायकुळे नाही का.
हां, तर तर आपला आता गॅस पंपावर होतं लाईनमध्ये, तर बोलणं झालं की पहिले ते हजार बाराशे रुपये करायचे, पण आता आपले व्हिडिओ बघून ते दीड हजार क्रॉस करतात आरामात. तर सांगा जरा एक्सपिरियन्स.
अं, मी पहिलं ना म्हणजे अं, नाही का, मी आळस करायचो. चार वाजेपर्यंत धंदा केला ना मी, माझा बास झाला होता नाही का, हजार झाले बास झाले. पण आता मी यांचे व्हिडिओ बघतो कंटिन्यू, सारखे येतात नाही का. ते व्हिडिओ बघून मला पण कळलं कुठल्या टायमाला धंदा असतो, कधी घरी जायचं, कुठं थांबायचं, कुठं धंदा ट्रिप भेटत नाही.
हां
त्यांच्यामुळे आम्हाला भरपूर मार्गदर्शन भेटलं नाही का.
हां आणि कुठल्या एरियात चालवता तुम्ही?
मी इथं जवळ आपलं वाकड, सौदागर आणि निगडी प्राधिकरण एवढंच.
हां हा, एवढंच.
हा, लांब जात नाही.
आणि ola चालवता, uber काय?
दोन्ही ola uber दोन्ही, Rapido नाही चालवत.
दोन्हीच. Rapido नाही चालवत का?
हम्म.
Rapido का नाही चालवत?
मा- म्हणजे माझ्याकडे नंबर चेंज होत नाही त्याचा, त्यामुळे नाही चालवत.
हा, अच्छा.
हा,
कशात धंदा आहे जास्त, ola uber?
ola आपल्याला परवडतं नाही का, ट्रिप सारखे भेटते ते, आणि ओलाला पैसे जास्त भेटतात, उबेरला पैसे जास्त भेटते ते.
हां, चांगलं भेटतं. हां हां, उबेरला पैसे जास्त भेटतात.
हम्म, पण ट्रिप भेटत नाही.
तर हां, तर मित्रांनो, यांची पण टू स्ट्रोक गाडी आहे आणि माझी पण टू स्ट्रोक गाडी आहे. दोघांची गाडी बहुतेक हा जी सी नील गाडी आहे बघा. जी सी म्हणजे लो हप्ते, आम्हाला हप्ते नाही आहे, प्लस आम्हाला फोर स्ट्रोक सारखे खर्च पण नाही गाडीला. तर सांगा जरा टू स्ट्रोकची गाडी कशी असते?
नाही, गाडी खर्च चांगली. मी गाडी घेतल्यापासून एक रुपया पण खर्च नाही.
हां
असं म्हणजे नॉर्मल खर्च आहे, पण असं नाही का म्हणजे मोठं काम निघले म्हणजे लईतले माझा खर्च मी अं, म्हणजे हजारच्या पुढे काही खर्च केलाच नाही गाडीला आता एका एका वन टाइम.
हां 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 हां.
आता असं गाडीला काही काम नाही.
तर मी नवीन वा रिक्षा घेणाऱ्यांना सांगतो मी प्रत्येक वेळी की तुम्हाला फोर स्ट्रोकच्या गाड्या आता पहिल्यासारख्या राहिल्या नाही आहेत. एकदम खर्च खूप निघणार आहे तुमचा, एक दोन वर्षाखालीच तुमचा लगेच खर्च. त्यासाठी तुम्ही प्रिपेअर राहिलं पाहिजे. खिशात कमीत कमी तुमच्या दहा वीस हजार रुपये साईडला ठेवले पाहिजे, कारण कधी काय कुठला पार्ट खराब होईल आणि किती पैसे लागतील सांगता येत नाही.
पाहिजे. महाग महाग आहे भरपूर.
तर हा आमचा फायदा आहे टू स्ट्रोकवाल्यांचा. तर साडेसात वाजता आपण आपल्या दिवसाची एंड केला होता, म्हणजे आपला दिवस संपवला होता. तर बिझनेसचं जर विचारायचं झालं तर मित्रांनो मला एक सांगा तुम्ही, मी आज उबेरला चौदा ट्रिप मारल्या आहेत आणि rapido ला सात, ठीक आहे, आणि ऑफलाईन मारल्यात अशा तीन चार. तर मला किती ह्या चौदा आणि सात किती झाले, एकवीस, आणि बावीस ट्रिपाला मला इन्सेंटिव्ह होता. जर मी rapido च्या मारल्या नसत्या, उबेरच्याच मारल्या असत्या तर मला इन्सेंटिव्ह पण भेटला असता. पण मी उबेरच्या पण मारल्या, rapido च्या पण मारल्या, आणि त्याच्यामुळं हां ठीक आहे चला.
तर ऑफलाईन बुकिंग आपण जवळजवळ एकशे साठ रुपयाचे मारलेत. rapido ला आपण सात ट्रिपा मारून किती मारले, चारशे चाळीस काहीतरी केले, स्क्रीनशॉट लावलंच मी. आणि uberला आपण केलेत आठशे रुपये चौदा ट्रिपला. तर सी एन जी तीनशे रुपयाचं भरलं आहे. सगळं जाऊन आपल्याला हजार रुपयापर्यंत वाचतील आज. ठीक आहे, म्हणजे काय कालच्यापेक्षा तर चांगलं आहे ना. ओके, तर ठीक आहे मित्रांनो, जय महाराष्ट्र. आपण आता पुढच्या ब्लॉगमध्ये भेटूयात.